स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
पूर्णा नदीवरील खडकपूर्णा प्रकल्पातून मंगळवारी सकाळी अकरा वाजता प्रकल्पाचा एक दरवाजा उचलून नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. तर पूर्णा नदीवरील येलदरी या प्रकल्पामध्ये मंगळवारी सायंकाळपर्यंत छप्पन्न पॉईंट बत्तीस टक्के एवढा पाणीसाठा उपलब्ध झालाय. खडकपूर्णा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकल्पामध्ये सद्यस्थितीत ब्याण्णव पॉईंट तेवीस टक्के पाणीसाठा उपलब्ध असून त्या पार्श्वभूमीवर पाटबंधारे खात्याने एकोणवीस क्रमांकाचे द्वारे झिरो पॉईंट पन्नास मीटरने उचलून एक हजार दोनशे त्र्याण्णव पॉईंट अठरा क्युसेसनं पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. धरणामध्ये पाण्याची होणारी आवक ओळखून विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई केली जाईल असं नमूद केलंय. दरम्यान या नदीवरील येलदरी प्रकल्पामध्ये मंगळवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत छप्पन्न पॉईंट बत्तीस टक्के एवढा पाणीसाठा उपलब्ध झालाय. या जलाशयात वरच्या भागातून पाण्याची आवक सुरूच आहे. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.